नमस्कार, आता सांगोल्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येते आहे. जवळा जिल्हा परिषद गटातून डॉक्टर परेश खंडागळे भाजपमधील निष्ठेच्या आणि जनसेवेच्या जोरावर निवडणूक लढवणार. तालुक्यातील राजकारण सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगलंच तापू लागलंय. जवळा जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते आणि प्रसिद्ध वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर परेश खंडागळे यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. प्रदीर्घ जनसंपर्क, वैद्यकीय क्षेत्रातील सेवा आणि पक्षाप्रती असलेली निष्ठा या जोरावर त्यांनी हे आव्हान स्वीकारले आहे. पक्षनिष्ठेची मोठी शिदोरी डॉक्टर परेश खंडागळे यांनी 2016मध्ये जवळा पंचायत समितीची निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरून लढवली होती. ज्यावेळी तालुक्यात भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी फारसे कोणी इच्छुक नव्हते, अशा कठीण काळात त्यांनी पक्षाचा झेंडा हाती घेऊन ताकदीने निवडणूक लढवली होती. ग्रामपंचायत असो वा पंचायत समिती, त्यांनी नेहमीच भाजपचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्येही त्यांनी भाजप उमेदवारांच्या विजयासाठी सातत्यानं परिश्रम घेतले आहेत. वैद्यकीय सेवेचा आणि सामाजिक कार्याचा वारसा केवळ राजकारणच नव्हे, तर वैद्यकीय क्षेत्रातही डॉक्टर खंडागळे यांनी मोठे नाव कमावले आहे. रुग्णांची सेवा करताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. जवळा गटातील प्रत्येक गावातील नागरिकांशी असलेला त्यांचा थेट संपर्क आणि लोकांमध्ये असलेली हक्काचा माणूस ही प्रतिमा त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. दुर्लक्षित होऊनही निष्ठेचा मार्ग सोडला नाही. अनेक वर्ष पक्षाचे काम प्रामाणिकपणे केले. सर्व वरिष्ठ नेत्यांशी समन्वय ठेवला आणि पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात हिरहिरीने सहभाग नोंदवला. अनेकदा पदाची मागणी करूनही योग्य दखल घेतली गेली नाही, तरीही मी विचलित न होता पक्षाची एकनिष्ठ राहिलो, अशा शब्दात डॉक्टर खंडागळे यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. सर्वपक्षीय सलोखा आणि कार्यकर्त्यांचे बळ. डॉक्टर खंडागळे यांचे जवळा गटात मोठे नातेवाईक, मित्रपरिवार आणि हितचिंतक चे जाळे. तालुक्यातील सर्वपक्षीय नेते आणि पत्रकार बांधवांशी असलेला सलोख्याच्या संबंधामुळे त्यांना या निवडणुकीत सर्व स्तरातून मदतीची अपेक्षा आहे. यावेळी जवळा गटातील जनता आपल्या कामाची पावती नक्कीच देईल, असा विश्वास डॉक्टर खंडागळे यांनी व्यक्त केला आहे.